छे, काही सुचत नाही. ही विस्कटलेली घडी पुन्हा कशी बसवायची? संताजी, माझी तर अक्कल गुंग झाली आहे या झालेल्या प्रकारानं. शंभू राजाला सोडवण्याचे सगळे प्रयत्न विफल झाले. आता
धनाजी, खाली प्रसंग असा बिकट आलेला आहे की यातून बिनतोड उपाय काढला नाही तर मराठ्यांना या महाराष्ट्रातून वाट फुटेल तिकडे पळत सुटावं लागेल. या नांदत्या महाराष्ट्राचं वैराण वाळवंट होईल, जिकडे तिकडे हाहाकार उडेल.
तुझं म्हणणं रास्त आहे, मलाही ते पटत आहे. पण मोगलांनी चारू बाजूने आपल्याला घेरलं आहे, कोंडी झाली आहे आपली.
धनाजी, आजच काही शिवप्रभूंची पुण्याई संपुष्टात आली नाही. ही आपली परीक्षा आहे. या महाराष्ट्राची ही सत्व परीक्षा आहे. मावळ मराठ्यांच्या निर्धाराची ही परीक्षा आहे. यातून आपण तावून सुलाखून निघालो पाहिजे. महाराष्ट्राची अस्मिता जागृत केली पाहिजे. निर्धाराची ज्योत तेवटी ठेवली पाहिजे.
हो, आता मरता मरता मारलं पाहिजे किंवा मारता मारता मेलं पाहिजे. त्याशिवाय जिणूक झालेला हा महाराष्ट्र चवताळून उठणार नाही. संताजी, सारा मराठा मोंगी सारखा मुघलावर तुटून पडला पाहिजे. सारी शक्ती एकठावून अखेरचा निकालचा हल्ला केला पाहिजे.
होय, तरच आपला तरणोपाय आहे. नाहीतर आहे या स्थितीत मराठा मूग गिळून स्वस्थ बसला तर मराठा मराठा राहणार नाही. धनाजी, आता विचार करीत वेळ गमावीत स्वस्थ बसण्याचा हा समय नाही. महाराष्ट्राच्या राजलक्ष्मी राणी येसुबाईनं राजांची सुटका केली का असा विचारला तर तिला काय उत्तर देऊ? मारे दरबारात फुकाच्या वल्गना करून बाहेर निघालो, पण फितुरांच्या फितुरीने काहीच हालचाल करता आली नाही. हे ती प्रत्येक घडी बिकट समस्या घेऊन येत आहे. धनाजी, एवी देवी आपण मृत्यूच्या ज्वालामुखीवर उभे आहोतच. मग शिवछत्रपतीने अंगीकार केलेला गनिमी काव्याचा आश्रय घेऊन दुश्मनावर का तुटून पडू नये?
तोच विचार माझ्याही मनात चालतो आहे. संताजी, महाराष्ट्रातील सगळ्या मावळ मराठ्यांची मन अजून मेली नाही.
मग आता विलंब नकोय. मागणीला मराठा एकवटून अखेरचा प्रयत्न करू.
प्रयत्नाची परिसीमा झाली. संताजी, धनाजी, दख्खनचा नरकेसरी धारावरती पडला. मराठ्याचा तारणहार तुटून पडला. लाखाचा पोशिंदा हत्यात मारला गेला. संपली महाराष्ट्राची पुण्याई, संपली.
काय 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 माझी?
होय, शंभू राजे आपल्याला सोडून गेले. त्यांचा वध झाला, अमानुषपणे झाला. पुण्या वैरानं पूर्व जन्मीचा दावा साधला. मराठ्यांचा राजा हिंदू धर्माच्या कडव्या अभिमानामुळे महा महाराष्ट्राची शौर्य धैर्याची पताका फडकावीत हाल अपेष्टा शोषित निज धामाला गेला, निज धामाला गेला.
काय काय ऐकतो आपण हे? दख्खनचा लाखो गणिती मावळा जिवंत असताना आमचा राजा आल आल करून मारला गेला. नाही रे नाही, हे माझ्या मनाला पटत नाही, मनाला सहन होत नाही.
संताजी, वऱ्यावर देखील येऊ नये असा धूर्त प्रसंग आज आपल्यावर गुदरला आहे. शंभू राजांचा वध झाला हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे.
खंडूर खंडोजी, जी खबर ऐकलीस ते ऐकून महाराष्ट्रातील पत्थरी पाजल, मग पशु पक्षी रुदन करू लागतील, झाड वेली अश्रू ढाळतील. छे छे, मनात बेठान विचार चालू लागले आहेत, मनावरचा संयम सुटू लागलाय. त्या औरंग्या सर्व सर्व मोगल सैनिकांना खाऊ की गिळू असं होऊन गेलंय मला.
दुसऱ्याला धर्मावर, देशावर आक्रमण करायला सांगणाऱ्या इस्लामी धर्मासकट त्या क्रूर कपटी आलमगीराचा समावेश त्या महाराष्ट्रात अजून करावा असा मला वाटू लागला आहे. खंडोजी, त्या सिंहाच्या बछड्यानं, आमच्या लाडक्या शंभूराजानं अखेरच्या वेळीला, निर्वाणीच्या क्षणाला या आमच्या महाराष्ट्राला काही संदेश का नाही दिला?
दिलाय, अमर संदेश दिलाय. त्या संदेशानं महाराष्ट्रातील मेल्या मुर्द्यातही चैतन्य यावं, झाडं वेलीला स्फुरण चढावं, दगड धोंड्यात स्फूर्ती चेतावी असा या महाराष्ट्राला जन्मोजन्मी पुरेल असा संदेश राजाने दिला आहे. ऐका, ऐका तो महान दिव्य संदेश. प्राण गेला तरी बहात्तर, पण हिंदू धर्म सोडणार नाही. आलमगिरा, तू एक संभाजी मारशील, नेस्त नाबूद करशील, पण या महाराष्ट्रातील हर एक मराठा संभाजी आहे आणि तो तुला या वचनाला दिवा करो नेस्त नाबूद करता यायचा नाही. औरंग्या, तुझ्या आसुरी महत्वाकांक्षाचा थडगा याच महाराष्ट्रात पुरल्याशिवाय मराठा स्वस्त बसणार नाही, हे पक्क लक्षात ठेव. आज हाच तो महान दिव्य संदेश.
वारे मराठ्यांच्या बहादर राजा, दिल्लीपतीला त्यांच्या तोंडावर असा बेदरकारपणे धडकावून सांगणारा निधड्या छातीचा बहादर गडी अखेर महाराष्ट्रातच जन्माला आला. शंभूराजे, तुमच्या अखेरच्या निर्वाणीच्या बोलासाठी मी माझ्या कवडी किमती प्राणाची कुर्बानी करीन, हीच माझी प्रतिज्ञा.
धनाजी, खंडोजी, जोपर्यंत आपण याचा सवय सूट घेत नाही तोपर्यंत महाराष्ट्राला भूक, तहान, विसावा याचा विचार सुद्धा करता येणार नाही. मोगली बोक्याने गेलेला महाराष्ट्र तसून तसू परत घेईपर्यंत महाराष्ट्र शंभूराजांच्या सुतकापासून मोकळा होणार नाही.
संताजी, तुझ्या शब्दाबाहेर नाही मी. शंभू राजाच्या मरणाने महाराष्ट्रावर जो मद्राघात झाला, पण पण आता त्याच्यात असा एक नवा चैतन्य निर्माण होईल की त्यानं मी मी म्हणणाऱ्या हेकट उत्तुंच्या शत्रूला देखील महाराष्ट्रापुढे नतमस्तक व्हावं लागेल. महाराष्ट्राची चरणधूळ कपाळी लावावी लागेल.
पण हे सारं खरं, पण ही खबर येसुबाई राणी साहेबांना कुठल्या तोंडानं सांगू? ती माय माऊली माझ्या वाटेकडे आषाढभूतपणे डोळ्यात आसू आणून माझी वाट पाहत असेल. तिला कसं समजावून सांगू की प्रयत्नाची पराकाष्ठा करून देखील या कपाळ करंठ्या खंडोजीला यश आलं नाही म्हणून.
खंडोजी, शोक आवर. अरे मरण कुणाला चुकलं आहे काय? पण शंभू राजाच्या मरणानं मेले आहेत, त्या मरणानं त्यांना जगाच्या अंतापर्यंत चिरंजीव करून ठेवला आहे.
खंडोजी, तूच जर असा धीर सोडलास तर इतरांनी काय करावं? आता आपल्याला आपल्या जीवापेक्षा बाळ राजांना जपायला पाहिजे, आपलं दुःख लपवायला पाहिजे. चल, याच पावली रायगडावर जा. परसोजी, अरे असा धापा टाकीत का आलास?
धनी धनी घात झाला. सूर्याजी पिसाळ फितूर झाला आणि फितुराने पोखरलेली मराठीची राजधानी दुश्मनाने जिंकली. परिश्रमाने कमावलेलं मराठी राज्य गमावलं.
हर हर, दुर्दैवाने कळस घातला, शत्रू शिरजोर झाला. परसोजी, काय झालं ते सांग लवकर.
धनी, सूर्याजी पिसाळ्यांना वाईच्या सरदेशमुखीच्या लालचीनं रायगड दुश्मनाच्या हवाली केला. महाराष्ट्राची राज्यलक्ष्मी राणी येसुबाई आणि बाळराजे शत्रूच्या हाती गवसले.
काय
बाळ राजे आणि राणी साहेब कैद झाले. एकापेक्षा एक घोर प्रसंग या महाराष्ट्रावर आणून परमेश्वरा त्याचं स्थान नष्ट करायचं का या जगातून?
धनी, घडली हकीकत तुमच्या कानी घालण्याचा अमात्याने दिलेल्या हुकुमानुसार तुमच्या चरणी पावतोल झालो आहे. त्याशिवाय आपल्याला रामचंद्र पंतांनी तात्काळ पन्हाळगडी बोलावलं आहे.
आज महाराष्ट्र पोरका झाला. संताजी, धनाजी, सांगा कुणाच्या तोंडाकडे पाहून हे सारं सहन करू? कशाला हा देह जगवू?
या चैतन्यहीन झालेल्या मावळ मराठ्यांसाठी चल खंडोजी, बाळ राजांच्या सुटकेची तयारी करूया.
धनाजी, खंडोजी, मी पान संभाळांची गाठभेट घेऊन पुढील सल्लामसलत घडवतो. तोपर्यंत तुम्ही घोड दौरीनं बाळ बाळ राजांच्या सुटकेचा प्रयत्न करा.
ठीक आहे, चल खंडोजी. संताजी, मी तुला परत पन्हाळगडाच्या सरहद्दीवर भेटतो. जय भवानी, जय भवानी.
जय भवानी!
परसोजी, तू तातडीनं राजा रामराजांकडे जा आणि पुढच्या मनसुब्यासाठी मी येतो आहे असं त्यांना कळव. जा तुम्ही.
जशी आज्ञा.
बस, ठरला निश्चय. यापुढे जो जो महाराष्ट्राचा शत्रू असेल त्यांना कापून काढून माझ्या महाराष्ट्राच्या लागलेला दास्वताचा डाग कायमचा पुसून काढतो, फितुरीचा उच्चाटन करतो.
धनी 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 संताजीराव, राम राम. संताजीराव, कुठे गेले आहे धनी?
धनाजी येसुबाई राणी साहेब आणि बाळराजांच्या सुटकेसाठी खंडोजी बरोबर गेले आहे. धना नेमाजी कसली खबर आणली आहे सांग लवकर.
संताजीराव, काम बक्षा नवाज खानाने तुळजापूरच्या रूपाने कूच करणारा आपला फौजा परत महाराष्ट्र आणल्या असून राजा राम राजांना गिरफ्तार करण्यासाठी औरंगजेबाने आणखी कुमक धाडले. तसंच फितूर सूर्याच्या पिसाळनं मुसलमान धर्म स्वीकारला असून तो आपल्या नवलीर कुमकेसह काम बक्षाला मिळाले आणि सरसेनापती पानसंबळाच्या वाड्यावर हमला करण्यासाठी कूच करतोय. संताजीराव, पान संबळ व त्यांची एकुलती एक मुलगी कमळजा हक्कावर मोठा बिकट प्रसंग ओढवणार, तेव्हा त्वरा करा.
नेमाजी, तुम्ही तातडीनं माघारी जाऊन पिसाळांच्या हालचालीवर नजर ठेवा. मी उद्रेक पान संभाळांच्या वाड्याकडे येतो. धनाजी भेटल्यावर तुझ्यावर कामगिरी सोपवल्याची वर्दी देतो. जा तू.
तशी आज्ञा.
बादशहा, पाठव कुमकेवर कुमक पाठव. लाखो करोडो सैनिक महाराष्ट्रात गिळंकृत करायला पाठवलं तरी त्याच महाराष्ट्राच्या सीमेवर त्यांचा फरशा पाडायला हा संताजी घोरपडे खडा आहे. सर सांभाळ तुझा कर्दनकाळ. संताजी घोरपडे तुझ्या नीच कृत्याचा बदला घेण्यासाठी येत आहे. सांभाळ.